तर एक मोठी बातमी गजा मारणे याच्या संदर्भात समोर येते. गजा मारणेला पोलीस कोठडी सुनावली गेली आहे. तीन मार्च पर्यंत ही पोलीस कोठडी सुनावली गेली आहे. मारहाण प्रकरणी गजा मारणेवर कारवाई करण्यात आलेली आहे. तीन मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर गजा मारणे याला पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर आता गजा मारणेला ही पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तीन मार्च पर्यंत ही पोलीस कोठडी असेल. मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयातील एका कार्यकर्त्याला मारहाण झाल्यानंतर मोहोळ हे आक्रमक झाले होते आणि त्यानंतर गजा मारणे याला पोलिसांनी अटक केली आणि त्याला आता तीन मार्च पर्यंत पोलीस कोठडी ही सुनावण्यात आली आहे. तर कुख्यात गजा मारणे याला तीन मार्च पर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. ब्रेकिंग बातमी समोर येते. मारहाण प्रकरणी गजा मारणेवर कारवाई झालेली आहे. मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयातील एका कार्यकर्त्याला गजा मारणे याच्याकडून मारहाण झाली होती. त्यानंतर मोहोळ हे आक्रमक झाले होते. पुण्यातील पोलिसांवर सुद्धा मोहोळांनी ताशेरे ओढले होते. त्यानंतर पुणे पोलिसांनी कारवाई करत गजा मारणे याला अटक केली आणि आता त्याला न्यायालयात नेलं होतं आणि त्याला तीन मार्च पर्यंत पोलीस कोठडी ही सुनावण्यात आली आहे.